लाखनी तालुक्यात जिल्हा परिषद निहाय भाजपाची सुपर वॉरियर्स बैठक पार पडली. ही बैठक अकरा जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास तालुक्यातील मुरमाडी तुपकर येथे पार पडली. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश बाळबुद्धे यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी लाखनीचे भाजपाचे तालुकाध्यक्ष श्रावण कापगते, पद्माकर बावणकर, मंगेश मेश्राम, बी डी बोरकर, मेघश्याम हलमारे, खुनारीचे सरपंच सेलोकर, विजया निरगुडे, रसिका कांबळे व बहुसंख्य भाजपा पदाधिकारी व बूथ प्रमुख उपस्थित होते. या बैठकीत नवीन मतदार यादी प्राप्त करून त्याचे विस्तृत सामाजिक, राजकीय व आर्थिक विश्लेषण करणे, कार्यकर्त्यांकडून सरल app, Modi app, voter app download करून घेणे, नमो ॲप वर स्वतः विकसित भारताचे अँबॅसेडर बनून अन्य दहा लोकांना अँबॅसेडर बनविणे, येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्यामध्ये होणाऱ्या गर्भगृहाच्या भगवान श्रीरामाचे बाळरूप मूर्ती प्रतिष्ठापनाची माहिती देण्यात आली. सोबतच मन की बातचे कार्यक्रम नियमित घेण्यास सांगण्यात आले. या बैठकीला बहुसंख्य भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.